म्हसवड पोलीस ठाणे हद्दीत माणगंगा नदीच्या पात्रातून वाळू चोरी करणाऱ्या पांढऱ्या पिकअपचा पाठलाग करून पोलिसांनी पिकअपवाल्याला केली अटक. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील माणगंगा नदीच्या पात्रातून एक पांढऱ्या रंगाचं पिकअप टेम्पोमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर सदर पिकअपला पकडण्यासाठी त्याचा पाठलाग करून म्हसवड परिसरात शोध घेतला असता म्हसवड बाजूकडून म्हसवड ते मानेवस्तीकडे जाणाऱ्या रोडवर मल्हारनगर येथील समाज मंदिराशेजारी पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेले दिसून आले. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी नामे कुलदीप संपत माने, राहणार मानेवस्ती, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पिकअप, टेम्पो, वाळू असा 5,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे यांनी ही कामगिरी केलेली आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूज, माणदेशातील नवनवीन बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व यावरची प्रतिक्रिया तुमची प्रतिक्रिया कळवण्यासाठी कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.